न्यायव्यवस्थेचा विकास, जनतेच्या न्यायप्रवेशाची नवी दिशा. रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड येथे आज न्यायदानाच्या इतिहासातील एक महत्त्वाचा टप्पा गाठला गेला. भारताचे माननीय सरन्यायाधीश डॉक्टर भूषण गवई यांच्या हस्ते मंडणगड येथील नूतन दिवाणी व फौजदारी न्यायालयाच्या इमारतीचे लोकार्पण करण्यात आले.
महाराष्ट्र सरकारने राज्यभर न्यायालयांसाठी सुमारे एकशे पन्नास नवीन इमारतींना मान्यता दिली असून त्यापैकी अनेकांचे बांधकाम यशस्वीपणे पूर्ण झाले आहे. या प्रयत्नांमागे भारताचे सरन्यायाधीश डॉक्टर भूषण गवई यांचे प्रेरणादायी नेतृत्व आणि दृष्टिकोन आहे. मंडणगड येथील या नव्या न्यायालयीन संकुलाचे न्यायदानाची प्रक्रिया अधिक गतिशील, पारदर्शक आणि जनतेसाठी सुलभ होणार आहे. स्थानिक नागरिक आणि वकील, न्यायालयीन अधिकारी यांच्यासाठी ही इमारत एक नवे अध्याय उघडत आहे. आधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज, पर्यावरणपूरक आणि कार्यक्षम न्यायालयीन वातावरण.
दोन हजार तेवीस साली आठ ऑक्टोबरला, म्हणजे बरोबर दोन वर्षापूर्वी, माननीय भूषण गवई साहेब, मी, उदयजी, आम्ही सगळ्यांनी या न्यायालयाच्या इमारतीचं भूमिपूजन केलं होतं आणि केवळ दोनच वर्षामध्ये अतिशय सुंदर अशा प्रकारची इमारत आपल्या पीडब्ल्यूडी विभागाने या ठिकाणी तयार केली आणि आज त्याचं उद्घाटन होत आहे. कोल्हापूरचं खंडपीठ झालं, इथलं न्यायालय झालं किंवा अनेक न्यायालय झाली असं आपण सांगत असतो, पण खरं तर हा संपूर्ण न्यायालयीन इन्फ्रास्ट्रक्चरचा जो प्रवास आहे हा या ठिकाणी गवई साहेबांच्या नेतृत्वात आणि त्यांच्या सल्ल्याने दोन हजार चौदा पासून सुरू झालाय. ज्यावेळी चौदाला मी मुख्यमंत्री झालो त्या काळामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर कमिटीचे प्रमुख म्हणून किंवा वेगवेगळ्या भूमिकेमध्ये सातत्याने गवई साहेब हे सरकारसोबत, त्या त्यावेळेचे जे कोणी मुख्य न्यायाधीश असतील त्यांच्यासोबत एक प्रकारे सरकारमधला आणि न्यायालयातला दुवा म्हणून कुठे इन्फ्रास्ट्रक्चर तयार झालं पाहिजे, कुठे इमारती तयार झाल्या पाहिजेत, त्या लवकर कशा होतील याकडे सातत्याने ते लक्ष देत राहिले. सर्वोच्च न्यायालयात गेल्यावरही त्यांनी ते लक्ष सुरूच ठेवलं आणि अर्थातच सरन्यायाधीश झाल्यानंतरही महाराष्ट्रातल्या न्यायालयीन इन्फ्रास्ट्रक्चरकडे सातत्याने त्यांचं लक्ष राहिलं. आणि याचाच परिणाम आहे की दोन हजार चौदा पासनं दोन हजार पंचवीस पर्यंत आमच्या सरकारने जवळपास दीडशे न्यायालय आणि न्यायालयीन इमारती याला मान्यता दिली आणि त्याचं काम सुरू केलं आणि त्यातल्या अनेक इमारती आम्ही त्या ठिकाणी पूर्ण केल्या. आणि खरोखर केवळ गवई साहेब इथे उपस्थित आहे म्हणून मी म्हणत नाही, तर याचं मोठं श्रेय हे गवई साहेबांना त्या ठिकाणी जातं की त्यांनी सातत्याने या संदर्भात सरकारसोबत संवाद करून आणि त्यातल्या अडचणी दूर करून या सगळ्या गोष्टी आमच्याकडनं करून घेतल्या.
लोकांसाठी न्याय हीच खरी सेवा या तत्वावर आधारित मंडणगड न्यायालयाचे हे नवे रूप भविष्यात न्यायव्यवस्थेच्या बळकटीसाठी महत्त्वपूर्ण ठरेल.